मित्रांनो, ओला, उबेर या टॅक्सीच्या जमान्यात ऑटो चालकांचं जगणं आणि त्यांचं रिक्षा चालवणं आता कठीणच झालेलं आहे. पण मित्रांनो, एका ऑटो चालकाने आपल्या रिक्षामध्ये असे मोडिफिकेशन केलेले आहे आणि अशा अत्याधुनिक सुविधा दिलेल्या आहे की ते बघून सन त्याच्याकडे ग्राहकांची लाईन लागलेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकता रिक्षामध्ये कशा प्रकारची सुविधा दिलेली आहे. समोरच एक बॅनर लावलेला आहे, ज्यामध्ये लिहिलेला आहे फ्री Wi-Fi आणि त्याचा युजर ID आणि पासवर्डही ह्या रिक्षा चालकाने दिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्याने लिहिलेलं आहे
लॅपटॉप, स्क्रीन आणि वेगवेगळे न्यूजपेपर आपल्याला पाहायला मिळतात.
डॉक्टर, त्याच्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो, इथे वेगवेगळ्या प्रकारचे मॅगझिन्स लावलेले आहे.
मित्रांनो, या ऑटो चालकाने आणि या रिक्षा चालकाने अशा प्रकारच्या सुविधा आपल्या ऑटोमध्ये दिलेल्या आहे की ते बघून सन चांगले चांगले उबेर टॅक्सीवालेही आपल्या तोंडात बोटे घातल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यानंतर लॅपटॉप, टच मित्रांनो, ह्या ऑटो चालकाचा, रिक्षावाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती ट्रेंडिंग करत असून सर्व युजरच्या पसंतीस पडत आहे आणि ते या ऑटो चालकाची आणि त्याने दिलेल्या सुविधेची भरभरून
कौतुक करत आहेत. त्याने आपल्या ऑटोमध्ये TV लावलेला आहे आणि त्यामध्ये लाईव्ह IPLची मॅच आपल्याला चालू असताना दिसत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्सही आलेल्या आहे. एका युजरने लिहिलेला आहे 5 स्टार ऑटो, तर एका युजरने लिहिलेला आहे हा ऑटो ड्रायव्हर इंटरप्रिनर आहे. तर एकाने म्हटलं हा ऑटो ड्रायव्हर सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, सर्व ऑटोवाल्यांसाठी याने एक नवीन उदाहरण.